माय आंबा
icecream.
Ice cream लगेच बनवते. चला तर मंडळी, आजीसाठी ना मस्त असं थंडगार icecream बनवूयात, परंतु एकदम नव्या पद्धतीने, ज्यामध्ये आपण मिल्क पावडर वापरत नाही आहोत, कस्टर्ड पावडर नाही किंवा अगदी दुधाचा दह्याचा सुद्धा वापर न करता आज आपण हे icecream बनवतोय. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा. चला सुरुवात करूयात. येथे आपण काय करायचे, तीन आंबे घेतलेले आहेत. दोन आंब्याच्या वरची देठाकडची बाजू कट करून घ्यायची आणि त्यातल्या आपल्याला कोया काढून घ्यायच्या. त्यासाठी ना सुरीच्या किंवा चमच्याच्या मदतीने साईडची बाजू असं मोकळी करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला कोया जे आहेत किंवा गुठळ्या जे आहेत त्या व्यवस्थित काढता येतात अशा पद्धतीने. आणि मंडळी, यासाठी ना आपल्याला गॅससुद्धा चालवायची गरज पडणार नाही. इतक्या साध्या सोप्या पद्धतीने आज हे आपण icecream बनवलेलं आहे. सो इथे बघू शकता आपण गुठली काढून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने दुसरेही आंब्याची गुठली आपण इथे काढून घेतली आणि दोन्ही आंबे आपण रिकामे केलेले आहेत. सो आता यांना एक दहा मिनिट तरी फ्रीजमध्ये ठेवूयात, जेणेकरून ते चांगल्या प्रकारे सेट होतील. इथे आपण जो एक आंबा ठेवला होता, ज्या आंब्याचा रस आपण इथे काढून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण फक्त दुधावरची जी साय असते ना ती त्यामध्ये टाकून घेतोय. आणि त्याचबरोबर इथे आपण चार चमचे जी आहे पिठी साखर टाकून घेतोय. आता मंडळी, यामध्ये आपण मिल्क पावडर वापरला नाही किंवा कस्टर्ड पावडर नाही, मिल्कसुद्धा नाही किंवा दही नाही, त्याचबरोबर आपण इथे गॅससुद्धा पेटवला नाही, तरीसुद्धा आपलं हे icecream बनवून तयार होतं. सो इथे आपण चार चमचे पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही साबूतसुद्धा साखर इथे घेऊ शकता. थोडीशी विलायची, साधारण एक विलायची आपण घेतली आणि हे पेस्ट सगळं जे आहे ते आपण वाटून घेतलेलं आहे. इथे दहा मिनिटानंतर आपले आंबेसुद्धा चांगले असे सेट झालेले आहेत आणि हे वाटलेलं जे आईस्क्रीमचं प्रेमिक्स आहे ते आपल्याला या आंब्यामध्ये चांगल्या प्रकारे असं भरून घ्यायचं आहे. आणि एकदम झटपट रेसिपी आहे मंडळी, साधारण तीन चार तासात बनवून तयार होतो हा amba icecream आणि चवीला एकदम उत्तम असा लागतो. अजिबात गॅस पेटवणं लागणार नाही किंवा बाहेरचा कोणताही खर्च आपल्याला करावा लागणार नाही. सो एक वेळेस नक्की ट्राय करा ही आंबा आईस्क्रीमची रेसिपी. आता इथे आपण हा आंबा भरून घेतलेला आहे, तो व्यवस्थित राहावा किंवा फ्रीजमध्ये ठेवल्यावर सुद्धा आडवा पडल्यानंतर त्यातले जे आपण भरलेलं सारण आहे ते बाहेर येऊ नये यासाठी एखाद्या कपामध्ये किंवा वाटीमध्ये आपल्याला ते भरून ठेवायचं आहे. मी इथे मटक्यामध्ये ठेवलेला आहे. सो दुसराही आंबा ना आपण असाच भरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये त्यालासुद्धा एका मटक्यामध्ये असं ठेवून द्यायचं आहे. एका आंब्याचा गर आणि अर्धी वाटी साईपासनं आपण इथे कमीत कमी तीन ते चार आंब्याचा icecream बनवू शकतो. इथे मी दोन आंब्यामध्ये ही भरून घेतलेलं आहे आणि उरलेलं जे सारण आहे ते आपण एका मटक्यामध्ये भरून देऊयात, जेणेकरून एकतर आंबा icecream ही होईल आणि त्याचबरोबर मटका कुल्फीसुद्धा होईल, मँगोची मटका कुल्फी. सो नक्की ट्राय करून बघा मंडळी, घरचेसुद्धा आवडीने खातील आणि तुमचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाहीत. सो चला यांना फ्रीजमध्ये ठेवूयात आणि येथे एका मटक्यामध्ये जे उरलेलं सारण आहे सगळं ते त्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला यामध्ये काही ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर ते तुम्ही यामध्ये टाकू शकता, किंवा जेव्हा आपण आंब्याचा रस किंवा गर जो फिरवतोय त्यावेळेससुद्धा तुम्ही त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी इथे काहीही वापरलेलं नाही, फक्त आणि फक्त आंब्याचा गराचा वापर इथे केलेला आहे. साधारण तीन ते चार तासाच्या अंतरात आपला हा amba icecream बनवून तयार होतात आणि बनवायला एकदम सोपी पद्धत आहे मंडळी, तुम्ही बघितल्याप्रमाणे. चला तर यांना आता आपण कट करून घेऊयात. इथे मी पहिलं सुरीच्या मदतीने कट करायला बघत होते, परंतु सुरीनं ते कट झालेलं नाही. सो त्यामुळे मग मी हातानेच त्याला सालपट त्याचं काढून घेतलेलं आहे. थंड आहे त्यामुळे थोडंसं धरायला अवघड जाते. नंतर मी हाताच्या मदतीनेच त्याला चांगल्या प्रकारे सोलून घेतलेलं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. एकदम सोप्या पद्धतीने बनवून तयार होतो आणि दोन्ही जे आंबे आहेत ना आपल्याला अशाच पद्धतीने जे सोलून काढून घ्यायचे आहेत. वरच्या बाजूने आंब्याचे कोटिंग मस्त प्रकारे येते आणि मधल्या बाजूने ना आंबा आणि क्रीमीनेस इतका मस्त असं की जिभेवर ठेवल्या ठेवल्या वितळणारा, एकदम मऊसूत आणि चवीला एकदम उत्तम. सो नक्की ट्राय करा ही रेसिपी, प्लीज सबस्क्राईब नक्की करा. आणि मंडळी चॅनलवर ना आपल्या आजीच्या खूप साऱ्या रेसिपीज आहेत, त्याही नक्की जाऊन बघा. त्याचबरोबर आपण आंब्याच्यासुद्धा खूप साऱ्या रेसिपीज घेऊन येणार आहोत आणि काही आणलेल्यासुद्धा आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सो नक्की जाऊन बघा आणि तेही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करा. चला तर येथे आपण हे icecream कट करून घेऊयात. बघू शकता एकदम स्मूथली असं हे कट होतंय. थोडंसं आंब्याची बाजू आहे त्यामुळे ते काय होतंय धरताना थोडंसं हातातून निसटल्यासारखं होतंय, नाहीतर icecream हे एकदम चांगलं सॉफ्ट असं बनवून तयार झालेलं आहे. दुसराही जो आंबा आहे तोही आपण इथे कट करून घेऊयात. बघू शकता एकदम स्मूथली जो आहे तो हा कट होतोय, अजिबात जास्त त्याला जोर लावावा लागत नाहीये, एकदम चांगल्या प्रकारे जो आहे तो हा कट होतोय मस्तपैकी. चला तर याला ट्रेमध्ये काढून घेऊयात आणि आपल्या आजीला नेऊन देऊयात. आता यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण टाकूयात, मध्येही टाकले असते तरीही चाललं असतं. चला तर आपण वरून टाकूयात. येथे आपण काजू आणि बदाम दोन्ही घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर पिस्ता याचाही वापर तुम्ही इथे करू शकता. त्यावर थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्यात, कारण एक ऑरेंज कलरमध्ये हा लालसा रंग इतका उठून दिसतोय म्हणजे बघताच माणसाला खावंसं वाटावा असा आजचं हे आपलं icecream बनवून तयार झालेलं आहे. दिसायला जितकं सुंदर दिसतंय तेवढंच चवीलासुद्धा एकदम उत्तम क्रीमी आणि टेस्टी असं झालेलं आहे. सो एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, अजिबात काहीच त्याला कष्ट लागणार नाहीत. अगदी दहा मिनिटाच्या आत बनवून तयार होणार आहे आपलं icecream आहे. एकदा घरच्यांना या icecream ची ट्रीट देऊनच टाका म्हणते. चला तर आपण आता आजीला देऊन येऊयात icecream.
My thank you.
तर मंडळी, आमच्या आजीला तर हे icecream खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचा सपोर्ट द्या. धन्यवाद.